ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कोपरखैरणे पोलिसांतर्फे स्वच्छता मोहीम राबवत गर्दुल्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. कोपरखैरणे पोलिसांकडून स्वच्छता मोहीम राबवून गर्दुल्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. कोपरखैरणे पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. झाडी झुडपांच्या आड लपून गर्दुल्ले नशेचे सेवन करत असल्याने गर्दुल्यांच्या या अड्ड्यावर स्वच्छता मोहीम राबवत गर्दुल्यांचे निरसन करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला.
नंबर दिलेला आहे की काही अडचणी असेल तर आपण 112वर कॉल करा, ताबडतोब पोलीस येऊन आपल्याला सहकार्य करतील. तर तुम्हाला सर्व ग्रामस्थांची सुरक्षितता ठेवणे हे आमची पोलिसांचे परम कर्तव्य आहे. आणि
सर, काय काय कारवाई करण्यात आली कोपरखैरण्यावर?
हां, नमस्कार. कोपरखैरणे गावामध्ये हे जे काही हायडआउट्स आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी नशा करणाऱ्या लोकाला लपायच्या जागा आहेत, त्या ठिकाणी आम्ही कोपरखैरणे पोलीस, स्थानिक ग्रामस्थ, सगळी सुरक्षा आणि महानगरपालिका यांनी संयुक्तपणे मोहीम राबवून इथले सगळे हायडआउट्स आम्ही आज नष्ट केले आहेत. ते सगळा कचरा, जी गंदगी आहे, आम्ही इथं काढलेली आहे, ती महानगरपालिका त्याची विल्हेवाट लावत आहे. या ठिकाणी वारंवार आम्ही नशा करणाऱ्या माणसांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर आम्ही कारवाई केल्या होत्या. त्यांना घर कुठून मिळतंय ते आम्ही सोर्स शोधत आहोत आणि त्या अनुषंगाने मिळणाऱ्या ठिकाणावेळी आम्ही छापे टाकून ते पण आम्ही काहीशी कारवाई करत आहोत.
तर कोपरखैरण्यामध्ये असे बरेच ठिकाणी आहेत, असे बरेच ठिकाणी कारवाई करणार.
जशी जशी आम्हाला माहिती मिळेल, जसं जसं नागरिक पुढे येऊन सांगतील, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन यांचे हायडआउट्स नष्ट केले जातील, जेणेकरून आपल्या कोपरखैरणे विभागामध्ये जे काही नशे करून आपली तरुण पिढी वाया जात आहे, त्या अनुषंगाने आम्ही सक्षमपणे हे संपवण्यासाठी कायद्यानुसार नक्कीच कारवाई केली जाईल. नमस्कार.